दृढ श्रद्धेचे फळ एका धनिकाकडे एक गुलाम होता त्या गुलामाचे दुर्दैवात सुदैव एवढेच की त्याचा धनी दयाळू होता तो स्वतः जो उत्तम अन्न खाई तसेच अन्न त्या गुलामालाही पोटभर देई एकदा धन्याने बाजारातून चार काकड्या आणल्या त्यातील काकड्या त्याने त्या दोन गुलामाला दिल्या गुलामाने त्या दोन्ही काकड्या खाऊन संपविल्या थोड्या वेळाने त्या धन्याने त्याच्यापाशी असलेल्या दोन काकड्यातील एक काकडी खाण्यासाठी चावली तर ती त्याला एकदम कडू लागली त्यामुळे त्याने त्या गुलामाला विचारले काय रे काकड्या एकदम कडू असताना तू त्या खाऊन कशा काय संपविल्यास गुलाम म्हणाला धनी आजवर तुम्ही मला जी जी वस्तू खायला दिलीत ती चांगलीच दिलीत त्यामुळे तुम्ही दिलेल्या काकड्या जरी कडू होत्या तरी त्या प्रकृतीला बऱ्या असाव्यात म्हणूनच तुम्ही त्या मला खायला दिल्या असणार अशा दृढ श्रद्धेमुळे व तुमच्या स्वभावातील गोडव्यामुळे त्या काकड्यांचा कणूपणा फिका पडला व मी त्या काकड्या सहज संपविल्या त्या गुलामाची आपल्यावरील श्रद्धा पाहून त्याच्या धन्याचे हृदय आनंदाने भरून गेले व त्याने त्याला गुलामगिरीतून मुक्त केले धन्यवाद